ओबीसी समाजाच्या एल्गार मेळाव्यात chhaganbhujbal यांनी राजीनाम्यासंदर्भात खुलासा केला. मी 16 नोव्हेंबरलाच राजीनामा मुख्यमंत्र्यांना दिला असं chhaganbhujbal म्हणालेले आहेत आणि यावरनं आता प्रतिक्रिया येत आहेत. manojjarangepatil यांनी या राजीनाम्याच्या वक्तव्यावरनं भुजबळांवर निशाणा साधलेला आहे. बघूया.
सगळ्यांना मला सांगायचं, 17 नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर आहे? 17 नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला, 16 नोव्हेंबरला. आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा. 2.5 महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको.
ते लयच विचित्र आहे हो, ते येवलेच लय विचित्र आहे. त्यांनी सगळे पक्ष मोडलेले आहेत आत्तापर्यंत. मागचं दुःख कोणी विसरू शकत नाही. बाकीच्या मागच्या पक्षांना माहिती आहे ना की ह्यो कसा आहे म्हणून. आता ज्या पक्षानं त्याला आता मोठं केलं होतं तो बी पक्ष मोडीला त्यांनी. आता ज्यांच्या ते सरकार बी मोडून टाकीन ते सगळं असं करून करून करून. आणि सरकारलाच विनंती आहे, तुम्हाला त्याची जितकीच गरज आहे ना मराठ्यांची सुद्धा असू द्या. म्हणून या काल झालेल्या राजपत्रित अध्यादेशाचं अधिसूचनेचं अंमलबजावणी तुम्ही लवकर करा.
दरम्यान sanjayraut आणि jitendraawhad यांनी याबाबत काय प्रतिक्रिया दिली तीही बघूया.
महाराष्ट्र ज्या पद्धतीनं जातीयवादाच्या खाईत ढकलला जातोय हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नाही. chhaganbhujbal यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकारविरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. हा आतापर्यंत ही परंपरा आहे. आता भुजबळजी म्हणतात की मी राजीनामा दिला आहे आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे हे स्पष्ट करावं लागेल.
कोणाकडे दिला? महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवू नका भुजबळ साहेब, अशातच माणूस फसतो. राजीनामा हा कोणाकडेही द्यायचा नसतो. राजीनामा हा जाऊन राज्यपालांच्या हातात द्यायचा असतो. बाहेर येऊन पत्रकार परिषद द्यायची असते की ह्या या कारणासाठी मी राजीनामा दिला. ते आम्ही जसं म्हणतो ना राजीनामा दिला आणि जाऊन पवार साहेबांकडे राजीनामा देतो, त्याला काही अर्थ नसतो. हेच माझं म्हणणं आहे की असे फसवा फसवीचे उद्योग करू नका. त्याच्यामध्ये राजकीय लोकांची क्रेडिबिलिटी कमी होत चालली आहे. कोण विश्वास ठेवणार आहे आपल्यावर?
भुजबळांना अजित पवारांकडून सुनील तटकरेंच्या मार्फत समज देण्याचा प्रयत्न झाला, मात्र भुजबळ ठाम राहिल्याने नेते नाराज असल्याच्या सध्या चर्चा आहेत. मंत्रिपदावर असूनही मेळाव्यात चिथावणीखोर वक्तव्य त्यांनी केलेलं होतं आणि त्यावरून त्यांचा समजूत काढण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र भुजबळांनी वरिष्ठ नेत्यांचं न ऐकल्यानं राजीनामा अस्त्र वापरावं लागल्याचे नेत्यांमध्ये चर्चा आहे आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये भुजबळ यांना मुख्यमंत्री काही बोलणार का याकडेही लक्ष असेल. भुजबळ यांच्याबद्दल पक्षश्रेष्ठींमध्ये नाराजी असल्याचं कळतंय.